प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला जिल्हा? पर्याय पहिला सिंधुदुर्ग, पर्याय दुसरा ठाणे, पर्याय तिसरा पालघर, पर्याय चौथा रत्नागिरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय चौथा रत्नागिरी. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या विभागात सर्वाधिक वने आहेत? पर्याय पहिला नाशिक, पर्याय दुसरा पुणे, पर्याय तिसरा अमरावती, पर्याय चौथा नागपूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय चौथा नागपूर. प्रश्न तिसरा, महाराष्ट्रातील 52 दरवाजांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? पर्याय पहिला कोल्हापूर, पर्याय दुसरा पुणे, पर्याय तिसरा छत्रपती संभाजीनगर, पर्याय चौथा सातारा. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय तिसरा छत्रपती संभाजीनगर. प्रश्न चार, महाराष्ट्रात कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात कमी तालुके आहेत? पर्याय पहिला कोकण विभाग, पर्याय दुसरा नाशिक विभाग, पर्याय तिसरा अमरावती, पर्याय चौथा पुणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय पहिला कोकण विभाग. प्रश्न पाच, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मनुदेवी धबधबा स्थित आहे? पर्याय पहिला नाशिक, पर्याय दुसरा नांदेड, पर्याय तिसरा गोंदिया, पर्याय चौथा जळगाव. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय चौथा जळगाव. प्रश्न सहा, गोवा राज्याची सीमा महाराष्ट्रातील कोणत्या एकमेव जिल्ह्यास लागून आहे? पर्याय पहिला रत्नागिरी, पर्याय दुसरा सांगली, पर्याय तिसरा सिंधुदुर्ग, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय तिसरा सिंधुदुर्ग. प्रश्न सात, भारतातील खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन आहे? पर्याय पहिला वेरूळ, पर्याय दुसरा पितळखोरा, पर्याय तिसरा घारापुरी, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय दुसरा पितळखोरा लेणी. प्रश्न आठ, टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? पर्याय पहिला गडचिरोली, पर्याय दुसरा अमरावती, पर्याय तिसरा यवतमाळ, पर्याय चौथा नाशिक. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय तिसरा यवतमाळ. प्रश्न 9, राष्ट्रीय महिला शेतकरी दिन कधी साजरा केला जातो? पर्याय पहिला 23 डिसेंबर, पर्याय दुसरा 15 ऑक्टोबर, पर्याय तिसरा 19 ऑगस्ट, पर्याय चौथा 1 जुलै.
या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय दुसरा, 15 ऑक्टोबर. प्रश्न 10. महाराष्ट्रात सर्वात जास्त तालुक्यांची संख्या असलेला प्रशासकीय विभाग कोणता? पर्याय पहिला पुणे, पर्याय दुसरा छत्रपती संभाजीनगर, पर्याय तिसरा नागपूर, पर्याय चौथा नाशिक. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय दुसरा, छत्रपती संभाजीनगर. प्रश्न 11. महाराष्ट्रातील कोणत्या भागात बेसॉल्ट खडकाची जाडी सर्वात जास्त आहे? पर्याय पहिला दक्षिणेकडील, पर्याय दुसरा पश्चिमेकडील, पर्याय तिसरा उत्तरेकडील, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय दुसरा, पश्चिमेकडील. प्रश्न 12. महाराष्ट्रातील कोणत्या नदीचे खोरे हे सर्वात मोठे खोरे आहे? पर्याय पहिला कृष्णा नदी खोरे, पर्याय दुसरा तापी नदी खोरे, पर्याय तिसरा भीमा नदी खोरे, पर्याय चौथा गोदावरी नदीचे खोरे. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय चौथा, गोदावरी नदीचे खोरे. प्रश्न 13. भारतामध्ये हिऱ्याच्या खाणी कोणत्या राज्यात जास्त आढळतात? पर्याय पहिला कर्नाटक, पर्याय दुसरा उत्तर प्रदेश, पर्याय तिसरा मध्य प्रदेश, पर्याय चौथा महाराष्ट्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय तिसरा, मध्य प्रदेश. प्रश्न 14. जागतिक नारळ दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय पहिला 2 सप्टेंबर, पर्याय दुसरा 31 ऑगस्ट, पर्याय तिसरा 3 सप्टेंबर, पर्याय चौथा 5 सप्टेंबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय पहिला, 2 सप्टेंबर या दिवशी जागतिक नारळ दिवस साजरा केला जातो. प्रश्न 15. महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कसा आहे? पर्याय पहिला त्रिकोणाकृती, पर्याय दुसरा चौकोनी, पर्याय तिसरा वर्तुळाकृती, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय पहिला, त्रिकोणाकृती.